सो अशा प्रकारे हा बंगला आहे आणि तो बंगला आपण आतमध्ये जाऊन बघूया. आहे ते म्हणजे रेडी पूल, मोठा माशांचा टँक आणि त्याच्यामध्ये बघितला तर हे खूप सारे असे मासे आहेत. आणि ह्या जागेमध्ये 110 हापूस कलमाची झाडं आहेत. नमस्कार मंडळी, मी Viraj Shelar Vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण आले पानोशामध्ये आणि एक भन्नाट Property मी तुमच्यासाठी घेऊन आले. मुंबईपासून अगदी अगदी 140 किलोमीटरच्या अंतरावरती ही Property घेऊन आले. भन्नाट अशी Property आहे. 3 एकरचा हा Land आहे आणि ह्या जागेमध्ये खूप काही आहे, खूप काही म्हणजे रेडी पोझिशनमध्ये आहे. ते तुम्हाला काय काय आहे ते पुढे बघायला भेटेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जी प्राईज आहे तीही खूप रिझनेबल आहे, ती तुम्हाला पुढे बघायला भेटेल. ज्या 3 एकरचा Land आहे त्याप्रमाणे खूपच प्राईजही कमी आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा. Property मध्ये आपली जी गाडी आहे ती आपल्या गेटपर्यंत येते. इकडे गेट आहे आणि हा अशा प्रकारे ह्या जागेचा ही जागा आहे अशा प्रकारे. तिकडे तुम्हाला एक रेडीसुद्धा घरसुद्धा भेटणार आहे, ते घरसुद्धा आपण बघू. आणि अशा प्रकारे कंपाऊंड केलेली जागा आहे. जागेमध्ये आंब्याची झाडं आहेत, ती थोड्या वर्षांनी धरतीलच, कारण ऑलरेडी ते आता जवळजवळ 4-5 वर्षाचे आहेत आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. जर तुम्ही थोडीफार मेहनत केलात तर ही झाडं नक्कीच तुम्हाला उत्पन्न देणारे आहेत. आणि जागा अशी एका हाईटच्या लेवल असल्यामुळे कुठलाही पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे इकडे. आणि जागा जर बघाल तर अशी पूर्ण हे पूर्ण इकडे या साईडला पूर्ण असे डोंगर आहेत आणि एकदम निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हे घर आहे. अशा प्रकारे आंब्याची झाडंसुद्धा आहेत आणि आंब्याची झाडं खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. इकडे फणसाची लागवडसुद्धा केली आहे आणि एक पैसा कमवून देणारी अशी ही जागा आहे, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी धरणारी झाडं आहेत आंब्याची, काजूची, काजूची नाही सॉरी, आंब्याची झाडं आहेत, काजूची सुद्धा मध्ये मध्ये लावलेत त्यांनी. हे बघा इकडे. आणि असा खूप मोठा असा परिसर आहे, 3 एकरचा Land आहे आणि एका मध्यवर्ती तो असा बंगला बांधला आहे तिकडे. आणि इकडे बेलाचं झाड आहे आणि नारळाची झाडंसुद्धा या बागेमध्ये आहेत, सुपारीची झाडं आहेत. हे बघा, आता आपण ह्या खालच्या साईडला आलोय म्हणजे जागेच्या एका कॉर्नरला. आणि इकडे बघाल तर पूर्ण काजूची झाडं आहेत आणि नाही म्हटलं तरी आत्ता ही काजूची झाडं कमीत कमी 5 ते 10 किलो नक्कीच तुम्हाला उत्पन्न देतील. इकडे चिकूचं झाडसुद्धा आहेत, तुम्ही बघितलं तिकडे झाडाला चिकूसुद्धा लागलेत. आणि इकडची जमीन जर बघाल तर अगदी म्हणजे कुठलंही झाड लावलात तर ते चांगल्या स्टेजला जाईल असं आहे, कारण इकडची जागा पूर्ण चांबळ माती म्हणजे लाल मातीच आहे आणि झाडं बघाल तर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि ह्या जागेमध्ये 110 हापूस कलमाची झाडं आहेत आणि ती खूप चांगल्या म्हणजे धरत्या कंडिशनमध्ये आहेत. म्हणजे त्याच्यावरती नक्कीच तुम्ही उत्पन्नसुद्धा घेऊ शकता. आणि इकडे पायरी म्हणजे पायरी एक आंबा आहे, त्याचं सुद्धा झाड आहे इकडे.
आणि ह्या बागेची मेन बेनिफिट म्हणजे ही जागा तुम्हाला पूर्ण क्लीन करून देण्यात येते, कारण ही बघितलं तर पूर्ण आता बागेची साफसफाई चालू आहे. बागेमध्ये कुठलीही घाण नाही आहे, बाग अगदी क्लीन आहे, तुम्हाला ती व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि आता जे बाकीचं काम राहिलं आहे ते आता म्हणजे काम चालू आहे, आता साफसफाई चालू आहे जागेची. जागेमध्ये एक सागाचं झाडसुद्धा आहे आणि इकडे बांबूची झाडंसुद्धा आहेत. जागा म्हटलं की आपल्याला एकच टेन्शन असतं ते म्हणजे पाणी, आणि पाण्यासाठी आपल्याला इकडे बोरवेलसुद्धा आहे. आणि आता हे इकडे तुम्हाला घाण दिसते, पण हे काही दिवसांनी असं क्लीन होऊन जाईल, कारण आता साफसफाईचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलं आहे. अशा प्रकारे घर आहे आणि हे घर तुम्हाला मी थोड्या आतमध्ये ओपनसुद्धा करून जाईल. त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ती म्हणजे इकडे आहे असा खूप मोठा माशांचा टँक आणि त्याच्यामध्ये बघितला तर हे खूप सारे असे मासे आहेत आतमध्ये, तुम्हाला दिसत आहेत की माहीत नाही. हे बघा खूप सारे मासे आहेत. आणि अजून एक ह्या जागेचं बेनिफिट म्हणजे ते मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. जागेमध्ये फणसाचं झाडसुद्धा आहे आणि अशा प्रकारे इकडे आहे ते म्हणजे रेडी पूल, म्हणजे तुम्ही जर हा जर बंगला घेतला तर हा पूल तुम्हाला रेडी भेटतोय. मस्त पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये चिल करायचं आहे. आणि अशा प्रकारे इकडे नारळाचे झाड आहेत, काजूचे झाड आहेत आणि अशा प्रकारे हा आपला बंगला आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि बंगला बघूया आणि मी लास्टला तुम्हाला सांगेल याची प्राईस किती आहे ती. सो अशा प्रकारे हा बंगला आहे आणि तो बंगला आपण आतमध्ये जाऊन बघूया. असा मस्तपैकी इकडे त्यांनी एक छोटासा हॉल टाईपमध्ये दिला आहे, म्हणजे इकडे तुम्ही तुमचे फंक्शन्स वगैरे करू शकता आणि पुढ समोरचा व्ह्यू असा एन्जॉय करू शकता. अशा प्रकारे त्यांनी एक बाहेर झोपाळासुद्धा लावला आहे मस्तपैकी. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बंगल्यातून व्ह्यू घेऊ शकता. 130 का आंब्याची झाडं आहेत आणि इतरत्र काजूची झाडं वगैरे आहेत. आणि अशा प्रकारे ही एंट्री आहे आतमध्ये. हा हॉल आहे, हा इकडे एक बेडरूम आहे. आणि अशा प्रकारे इकडून शिडी आहे ती वरती घेऊन जाते तुम्हाला. जेव्हा तुम्ही इकडून असं जिन्याने वरती येता तेव्हा इकडे असा स्पेसियस असा हॉल आहे आणि हॉलला खूप सुंदर असं व्हेंटिलेशनसुद्धा आहे, सो पंख्याची गरज नाही. आणि तिकडून असं बाहेर आल्यानंतर हा खूप सुंदर असा व्ह्यू आहे. हा इकडे तो जो मला दाखवला तो फिशचा पॉईंट आहे आणि तिकडे फिश टँक आहे. आणि अशा प्रकारे हा इकडचा व्ह्यू आणि समोर असे मस्त सह्याद्रीचे डोंगर आहेत आणि तो तुमची समोरची एंट्री आहे. आणि खूप असा स्पेसेस असा बाल्कनी, कारण आपल्याला मेन माहिती सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईवरून आपण इकडे येतो रिलॅक्स करण्यासाठी, बाल्कनीमध्ये मस्त तुम्ही रिलॅक्स करू शकता. आणि खूप सुंदर अशी Property आहे. आणि Property तुम्हाला जर डिटेल्समध्ये बघायचं असेल तर डिस्प्ले नंबर दिसतोय त्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. ओके, तुम्ही जर तुमच्या फार्मवरती केअरटेकर ठेवत असाल, कारण तुम्ही आता Property घेत असाल आणि तुम्हाला जर केअरटेकर ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी इकडे राहायला सुंदर अशी रूमसुद्धा आहे आतमध्ये आणि स्पेसेस असे इकडचा परिसर आहे.
आता जी आपण जी Property बघितली ही Property आहे 3 एकरमध्ये आणि Mangaon पासून हार्डली 5 किलोमीटरच्या अंतरावरती असणारी पानोशा गावामध्ये. आणि मेन म्हणजे पानोशामध्ये जागा असणारी, ह्या जागेचं बेनिफिट म्हणजे जो Mangaon ला बायपास जातोय हा अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती असणारा, म्हणजे ह्या जागेचं व्हॅल्युएशन नक्कीच तुम्हाला नक्कीच जेव्हा नेक्स्ट काही वर्षामध्ये नक्कीच याचं डबल होणार व्हॅल्युएशन आहे. आणि खूप सुंदर अशी जागा आहे, तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये बघितलाच. आणि जर अजून डिटेल्स पाहिजे असेल तर डिस्प्ले जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि हा Land आहे एकूण 3 एकरमध्ये, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये 130 जवळजवळ आंब्याची झाडं आहेत आणि ती पण धरती झाडं आहेत. आणि ह्याची प्राईज असणार आहे ती फक्त 80 लाख रुपये, ही निगोशिएबल प्राईज असणार आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की डिस्प्ले जो नंबर दिसतो त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. तो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा. आणि असेच जागेसंबंधी किंवा इतर Farming कंटेंटचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि तुमची जर कुठली जागा असेल ती विकायची असेल तर डिस्प्ले नंबर दिसतोय त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.